पासून अनेक वर्षापासून जे तसा एक सेल्फी पॉईंट असतो त्या पद्धतीने आत्महत्येचा पॉईंट बनवून कॉलेज रेकॉर्ड जे आलेले आहे आत्महत्या आत्महत्याचा प्रयत्न चौदा घटना या ठिकाणी घडल्या त्यावर उपाययोजना होतो औरंगनगरपालिकेच्या प्रश्न आढावाबद्दल चर्चा झाली त्यानंतर आता एक इन्सिडेंट ध्यक्ष मनोत्पानी या ठिकाणी उपोषणाचा पवित्रा घेतला उपोषणाचा पवित्रा घेऊन सुद्धा त्या ठिकाणी बरेच दिवस पाहतात जास्त आश्वासन मिळत लिमिटेशन इम्पिलिमिटेशन किंवा तरी अंमलबजावणी होत नव्हती त्याच्याकडून लेखी स्वरूपामध्ये काही मिळत नव्हतं त्यानुसार आज या ठिकाणी काल या दोन दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्या माझ्या पालकमंत्री राज्यसाहेबांसुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतला असून असो त्या ठिकाणी याचा पाठपुरावा केला मा माझ्यासाहेबांच्या या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर हा गेलेच्या आहिसा पी डब्ल्यू डी विभागाचा हा विषय हा जो रस्ता आहे नॅशनल हायवेच्या अधीन असलेला हा रस्ता आणि हा नॅशनल हायवेचा अधीन नसल्यामुळं या ठिकाणी जर कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल कोणत्याही पद्धती करायचं असेल तर नॅशनल हायवेची त्याला परवानगी आवश्यक असते आणि हा नॅशनल हायवेच्या पीडब्ल्यू डी विभागाकडं जो असलेला रस्ता आणि हा संरक्षक जाळी बसवण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची प्रचंड प्रफलन मागणी होती आता पोलोजादा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन केलं त्या आंदोलनाप्त झाले ज्या ठिकाणी आपण रेस्क्यू बोट आली स्टाफ सुद्धा मागणी झाली सुद्धा कराड नगरपालिकेनं त्या मागणीनुसार त्यांनी पूर्तता केली त्याबरोबर या ठिकाणी माझ्यासाहेबांनी जे गेले ना त्या ठिकाणी पंधरा दिवसांमध्ये काम चालू करतो विविध प्रक्रिया पूर्ण करून साईडवर काम चालू करतो असं आपल्याला त्यांनी आश्वासन केलेलं आहे बरोबर त्यामुळे निश्चितपणे हे काम होईल त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या खात्यातर्फे आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे त्याबरोबर ते हा जो आकस्मिक निधी त्या हेडमधून हे पैसे आहेत त्या पैशाला फायनान्शियल तरतूद नव्हती ते सुद्धा फायनान्शियल तरतूद या ठिकाणी फायनान्शियल तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे ते सुद्धा प्रत प्राप्त झाले म्हणजे काम मंजूर आहे पण त्याला निधी प्राप्त निधी प्राप्त पाहिजे होती निधी प्राप्त पाहिजे होता त्या निधीची प्राप्तीची सुद्धा मंजुरी आज आज प्राप्त झालेली आहे आज बरोबर त्या निधीची प्राप्तिची मंजुरीचं पत्रसुद्धा या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आजच झाले होते त्याबरोबर वर्क ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी टेंडर आहे ते वर्क ऑर्डरची सॉरी टेंडरची प्रोसेस टेंडरची प्रोसेस वर्कआउटची प्रोसेस आणि एक्झॅक्टली जागेवरचं काम ह्या दिवसात सांगवणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने तिने आपल्याला आश्वासित केलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे आजच्या या आंदोलनाला जे प्राप्त होत प्राप्त सुद्धा मार्गे लागलेला आहे त्यामुळं या ठिकाणी म्हणत दादा आपण काय सांगाल मनोज दादांच्या उपोषणानंतर हे खडबडून जागे झाले आणि सध्या यश प्राप्त झालेलं आहे रक्षक प्रतिष्ठानचं कार्य सामाजिक कार्य आहे समाजातून देखील कौतुक केलं जाते काय सांगाल छत्रपती सहा आपण माध्यमातून आपण त्यांना एक निवेदन देत महाराज साहेब हे कराडवासियांच्या मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे कारण बरेच लोक हे सुफ्ट पॉईंट जसं आमचे मंजुरी सांगितलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी कसं असतं की का कोणत्या ते राग असलेला जेव्हा एक गैरसश्य असतात किंवा एक स्टेशन असतं दहा पंधरा वीस मिनटं असतं किंवा तीस मिनिटं असतं तेवढ्यामध्ये त्यांना तो योग्य पॉईंट मिळाला ते अनेक लोक त्या ठिकाणी आत्महत्या करायला लागलेले दरम्यान सांगितल्या प्रमाणातून सुसाईड पॉईंट झालेला तर आपण महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण ते केल्यानंतर पुन्हा आपण पाठपुरावा घेतला त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वी आमच्या बंधूंनी राजेंद्री याघव नगराध्यक्ष यांनी त्याचा पाठपुरावा घेतला त्यानंतर मग हे प्रशासनाला जाग आली त्यामुळे हे मंजूर करण्यात आलेलं आहे आणि मी खरोखर म्हणजे पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी मानतो कारण तुम्ही हा प्रश्न खूप उचलून धरला सोशल मीडिया असेल बिय मीडिया असेल त्यांनी खूप लावून धरला हा मुद्दा कारण का हा आपल्या कराडवासियांचा मुद्दा होता अशा ते हा तुम्ही उचलून धरल्यामुळं प्रश्नाची दुसरा जाग आली तर तुमचे सर्वांचे आभार मानतो मनोजबाहूनही उपोषणा बसले त्याच्याबरोबर यताही उपोषणा बसल्या ताई त्यांचे मी आभार मानतो आणि हा प्रश्न आता सॉल्व्ह झाला असं मला वाटते जर हा पंधरा दिवसात काम सुरू होईलच नाही सॉल्व्ह झालं तर आपण माझी साहेबांच्या घराला आपण गाडी मारून टाकून ते करतो ते करू शकतो मी तुम्हाला तर आपण सर्व सर्वांचं आपण पाठिंब्यामुळे हे यश प्राप्त झालं धन्यवाद मानतो वाटेल पत्रकारांकडे